केलं का नाही फक्त सांगायचं, कबूल करायचं.
कबूल करा, कबूल करा. तुमच्या सगळी वॉच ठेवून कबूल करायचं.
केलं का नाही? हो का तुमच्याकडे एक तास झाला तुमच्या वर ठेवलाय मी.
हे म्हातारीला बी पकडली तुमच्या, तुमच्या म्हातारीला बी पकडली.
मी काय म्हणतोय, अजून तिसरी म्हातारी एक आहे.
म्हातारी आहे का नाही तुमच्यावर सांगा, म्हातारी आहे का नाही
अजून तुमच्याकडे म्हातारी एक नाही तुमच्यावर?
त्यांच्या पायावर त्याच्या झालंय ना.
हा, आहे का नाही तिसरी म्हातारी तुमच्या तिघींच्या?
तुमच्यावर म्हातारी आहे का नाही? बरं कबूल केलं, ऐका
कबूल करा,
हिला बोलाव म्हातारी लेकर.
दोन मिनिटं ऐका, कबूल केलं तर सोडून देणार आम्ही, लगेच सोडून देणार.
लगेच सोडून देणार. तुम्ही करताय का नाही इथं गोष्ट तशी केली का नाही?
तुमचे सगळं व्हिडिओ शूटिंग आहे,
केली का नाही?
बारके मुलं आहे दादा, असं
तिथनं बाजारात इथं दिसायचं नाही अजिबात.
ऐका तुमचं व्हिडिओ, तुमचं व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे सगळं, ते काढू का मी बाहेर?
असू दे, सोडा. झालं आता झालं.
के- तुम्ही तुम्ही ह्या ह्या बाजारात येणार का पुन्हा?
झालं नाही इथं बाजारात यायचं नाही परत, माझ्या गावाला ताप द्यायचा नाही.
अ, नाही तसं नको, ते हवालदार लेकर बोलावा, तसं नको.
ऐका
हिथनं परत ते वाटरात घुसणार उद्या, परत सगळे घुसणार, तसं नको.
ह्या बाजार, ऐका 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 दोन मिनिटं, कालवा करायचा नाही, दोनच मिनिटं, दोन मिनिटं ऐका. तुम्ही तुम्ही करताय का नाही ते सांगा फक्त, हे करताय का नाही तुम्ही?
तुम्ही करताय का नाही इथं?
गलती झाली असणार आमच्या.
चुकी नाही करताय.
गलती झाली नाही, तुम्ही करताय इथं. हो वहिनी, तुमच्याकडून घेतली का नाही भाजी आणि पैसे देत होते का ह्या?
तुम्हाला सोडतो, पण ऐका पुन्हा ह्या बाजारात दिसायचं नाही.
तुम्ही ह्या परत बाजारात दिसला नाही
अहो नको तसं
हो का?
पाहिजे.
सोडाय नको, तुम्हाला माहित नाही, नको नको सोडाय नको.
ह्या
हवालदार बोलवा एकदा, ताब्यात जाऊ द्या. ही आता हिथं नाही, परत दुसरीकडे जाणार ही.
हो, नाही जात कुठं.
ह्या भागातल्या बाजारात एका बी दिसायचं नाही.
अजून एक तिसरी बाई बा हो बर का, अजून एक आहे
ती म्हातारी गेली पुढं.
होय, आमचं ते शिंदे सराफ माहिती ना, शिंदे सराफ त्याच्यावर फॅक्टरी तयार केल्या त्या.
तिसरी बाई. मी लक्ष ठेवून यांच्यावर मागा धरणं.
ही सोडू नको तसं. एक बोलवा तुम्ही.
हॅलो, गाडी नाही काय मुकुंद आहे, मुकुंद करतोय बाईट.
घ्यायची नको. तीनशे रुपये हाजरीने बायका सकाळपासून काम करते तर तुम्हाला.
हा
तुम्ही ऐका, ह्या भागातल्या बाजारात बाजारात पुन्हा जर दिसला
नको, ही दिसणार नाही, परत येणार. ही दुसऱ्या तिघी तयार करणार, या दुसऱ्या तिघी तयार करणार.
नको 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 या बाजारात परत दिसायचं नाही, पब्लिकला त्रास झाला नाही पाहिजे, आत्ताच सांगतोय.
किरण शेट, एखादा माणूस बोलवा ह्यांना फक्त ती.
नाही नाही, अहो माणूस बोलावा का झालं तयार तर
हा, मग तेच की नाही ते.
पुन्हा बाज तुम्ही बाजारात पुन्हा येणार का?
झालं तयार, अजून काय पाहिजे?
हा
नाही ना, बस नाही.
ठीक.
काय यांच्या आम्ही सहाय्य आल्या चोरटे.
हा आलं काय ना मग मी काय करतोय? तुझ्यापासून सुटायचं कारण काय माझं?